दरवर्षी नगरपालिका कर्मचारी पतसंस्थेतील ठेवींवरील लाभांश डिव्हिडंड यंदा न मिळाल्याने श्रीरामपूर नगरपालिकेच्या कामगारांची दिवाळी अंधारात गेली आहे. संचालक मंडळाच्या निष्क्रिय कारभाराविरोधात संतापलेल्या कामगारांनी ऐन दिवाळीच्या दिवशी फराळाऐवजी मुरमुरे वाटून आगळेवेगळे आंदोलन केले. नगरपालिकेच्या कामगार पतसंस्थेच्या स्थापनेपासून दरवर्षी सभासदांना त्यांच्या ठेवींवरील लाभांश वेळेवर मिळत होता. मात्र यंदा संचालक मंडळाच्या उदासीनतेमुळे हा महत्त्वाचा डिव्हिडंड मिळाला नाही. रक्षाबंधनावेळी मिळणाऱ्या लाभांशाची सभासदांनी दिवाळीपर्यंत वाट पाहिली, पण तो न मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली. विशेषतः दरवर्षी याच लाभांशाच्या आधारावर कामगार आपल्या कुटुंबासाठी दिवाळीचा सण साजरा करत असतात. मात्र यंदा संचालक मंडळाने सभासदांना विश्वासात न घेता अंधारात ठेवल्याने सफाई कर्मचाऱ्यांच्या भावना आणि अपेक्षांचा भंग झाला आहे. दिवाळीसारख्या आनंदाच्या सणात सफाई कर्मचाऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ येणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. या संतापातूनच नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे मुकादम राजेंद्र बोरकर यांच्या नेतृत्वाखालील पालिका सफाई कामगार आणि पतसंस्थेच्या सभासदांनी एकत्र येत हे आंदोलन केले. त्यांनी फराळाच्या पदार्थांऐवजी प्रतिकात्मक म्हणून मुरमुरे वाटून संचालक मंडळाचा निषेध केला आणि तात्काळ लाभांश देण्याची मागणी केली.
आज पतसंस्था स्थापनेपासून आत्तापर्यंत एकही वर्ष डिव्हिडंड हा थांबलेला नव्हता, परंतु यावर्षी आम्हाला कर्मचाऱ्यांना, सभासदांना डिव्हिडंड मिळालेला नाही. डिव्हिडंड न मिळण्याचं कारण हे संचालकांना माहिती आहे. तरी पूर्वतयारी म्हणून डिव्हिडंडची तयारी हे मेमध्ये करतात, परंतु यांनी मेमध्ये पूर्वतयारी न करता आम्हाला राखी पौर्णिमेला मिळणारा डिव्हिडंड आहे तो मिळालेला नाही. तरी आम्ही शांत बसलो, सहन केलं, परंतु आम्हाला अपेक्षा होती की दिवाळीला आम्हाला हा डिव्हिडंड मिळेल आणि या डिव्हिडंडमुळं आमच्या सभासदांची दिवाळी साजरी होईल, परंतु ह्या डिव्हिडंड न मिळाल्यामुळं आमची दिवाळी साजरी होत नाही. आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही दिवाळीला आम्हाला फराळाला काही नसल्यामुळं आज आम्ही मुरमुरे वाटून आणि मुरमुरे खाऊन दिवाळी साजरी करून हा फराळ समजून आम्ही दिवाळी साजरी करत आहोत. आणि ह्या निमित्ताने मी सर्व संचालक मंडळाचा निषेध करत आहे.
काही 20-20 हजार कोणाला काय झाले, लोकांनी 10-10 हजार रुपये कर्ज काढलंय.
करके दे रहे नहीं. हाँ, राखी हो गई, दिवाली भी उनके मुंह पे आ गई.
हा? हे डिव्हिडंडच्या याच्यावर मग काय भेटलंय आपल्याला?
हाँ, देना होना ना त्योहार को. हाँ, सभासद करते बात देने को.
कसं साजरं सण सुटली की बाई सुगर दिवाळीला रक्षाबंधनाला तशाच गेल्या. ते तुमचा विषय तुम्ही काही करा, पण आम्हाला द्या ना. आमचा हक्काचा मागतो आम्ही, काय म्हणतोय का तुम्हाला दुसरं?
कुठल्या विषयी कुठं काढतात ते?
हा?
हाँ,
अरे मी सभासद आहे.
असं नाही, सगळेच कामगार आहे.
मुकदम का काय को दावा हो ना, हमारे मन से आए हम लोगों.
तुम्ही पण कामगार होते, आज तुम्ही सभासद झाले, आज साहेब झाले, पण तुम्ही पण आमच्या वाणीच कामगार होते ना पहिल्यांदा.
हाँ, हमारा डिविडेंड देना होना ना, सब त्योहार हमारे ऐसे जा रहे ना.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.